श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. थांब, संकटाचं शेवटचं पान सुरू आहे. तर स्वामी भक्तांनो, कधी काळी आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा वाटतं की आता काहीच उरलं नाही, संकटांमधून बाहेर पडण्याची ताकदही उरत नाही. पण अगदी त्या क्षणीच श्री स्वामी समर्थांचा एक आवाज आपल्याला अंतर्मनातून ऐकू येतो, थांब, अजून खेळ संपलेला नाही, संकटाचं शेवटचं पान आता सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जीवन म्हणजे सततची परीक्षा. प्रत्येक आनंदानंतर संकट येतच आणि प्रत्येक संकटानंतर प्रकाश उगवतोच. पण अनेकदा आपण संकटाच्या अंधारात इतके गुंततो की पुढे येणारा प्रकाश आपल्याला दिसतच नाही. तर मित्रांनो, स्वामी समर्थ सांगतात की संकट ही शेवटची परीक्षा असते. जसं अंधार जास्त गडद होतो तेव्हा सूर्य उगवायचा असतो, तसंच जेव्हा तुम्हाला वाटतं की सगळं संपलं, तेव्हाच स्वामी आपला सर्वात मोठा चमत्कार दाखवतो. तर स्वामी भक्तांनो, आज तुमच्यावर कितीही अडचणी असतील, कितीही अंधार असेल, पण श्री स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येक संकटाचा शेवट होतोच. फक्त एकच करा, थांबा, धीर ठेवा आणि त्यांच्या नावाचा जप करत राहा. कारण थांबणं म्हणजे हार मानणं नव्हे, तर विश्वास दाखवणं होय. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर मित्रांनो, स्वामी समर्थ सांगतात, संकट येतील पण तुझं आयुष्य मी सांभाळणार, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. म्हणूनच मित्रांनो, आज कितीही वाईट वेळ आली असेल तरी एकच वाक्य आठवा, थांब, संकटाचं शेवटचं पान सुरू आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थांचा उपदेश आपल्याला स्मरण करून देतो, थांब, धीर धर, संकट ही शेवटची नाहीत तर नव्या सुरुवातीची चाहूल आहे. तर मित्रांनो, जेव्हा वाटतं की सर्व संपलं, तेव्हाच स्वामी समर्थांचं चमत्कारिक हात आपल्या जीवनाला नवीन सुरुवात देतं. फक्त श्रद्धा ठेवा, धीर धरा आणि त्याच्या नावाचा जप करत राहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.